शिवराज विद्या संकुलाच्या संचालिका बिनादेवी कुराडे यांना मानिनी पुरस्कार 2025 प्रदान. संकेश्वरच्या अन्नपूर्णा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट रिसर्चकडून गौरव. महिला सक्षमीकरण, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यातील योगदानाची दखल.
गडहिंग्लज येथील शिवराज विद्या संकुलच्या संचालिका आणि संभाजीराव माने ज्युनियर कॉलेजच्या परीक्षा विभाग प्रमुख प्राध्यापिका बिनादेवी कुराडे यांना मानिनी पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आलं. संकेश्वर येथील अन्नपूर्णा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट रिसर्च संस्थेतर्फे महिला सक्षमीकरण, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यातील उल्लेखनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला. संस्थेच्या संचालिका आणि अक्कमहादेवी महिला सहकारी संस्थेच्या अध्यक्षा मीनाक्षी पाटील यांच्या हस्ते कुराडे यांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. यावेळी विविध शाखातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थिनींना देखील प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये साक्षी बामणे, स्वप्नाली पाटील, मानसी पावले, माहीन पठाण, श्रुती सावंत, मीनल मकानदार, श्रावणी पाटील, स्नेहा मांगले, ऋतुजा पाटील, निशा घोळसे, प्राजक्ता पांढले, दीप्ती पुंडपळ, तेजस्विनी हगलदिवटे या विद्यार्थिनींचा समावेश होता. कार्यक्रमास संस्थेचे संचालक डॉक्टर RB. Patil, doctor Gauri Manjrekar, doctor Kirti Shivakumar, प्राचार्य संतोष तेरणीमठ, सचिव प्राध्यापक बी. कोटगी, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर बी. ए. पुजारी, डॉक्टर महेश चौगुले, प्राध्यापक विक्रम शिंदे, प्राध्यापक केदार गुरव, प्राध्यापिका त्रिवेणी मस्ती, डॉक्टर विद्या देशमुख, प्राध्यापक लक्ष्मी नाईक, प्राध्यापिका स्मिता पाटील, प्राध्यापिका राजश्री दळवी, प्राध्यापक एस. एच. जांगनुरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam आणि प्राध्यापक आझाद पटेल यांनी प्राध्यापिका बिनादेवी कुराडे यांचे विशेष अभिनंदन केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.